गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस यामधील सर्वात महत्त्वाचा जो अजूनही कन्फ्युजन आहे, अंतर्गत ग्रामीण आणि शहरी तसेच सरळ सेवा भरती यामध्ये नेमका फरक काय आहे, याच्या जाहिराती कधी येणार आहेत, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, वयोमर्यादा पात्रता काय असणार आहे, नेमकं सर्व्हिस किती वर्ष असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, काय फरक आहे अभ्यासक्रमामध्ये सरळ सेवा आणि अंतर्गत मध्ये, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेसंदर्भात मिळणार आहे. तर त्या अगोदर आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका आयसीडीएस व पोषण अभियानासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. तसेच अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती असेल किंवा अंतर्गत भरती रेग्युलर बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. तुम्हाला अगोदर यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणारे रेकॉर्डिंग कितीही वेळा पाहू शकणार आहात. तर हे आणि बऱ्यापैकी लेक्चर आपले संध्याकाळी म्हणजे तुमचा जो टायमिंग आहे अंगणवाडी सेविकांचा तीन दोन वाजेपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत, आपले लेक्चर चारच्या नंतर मराठी असेल किंवा जीकेचा असेल, तुमच्या आयसीडीचे लेक्चर संध्याकाळी सातला आठला नऊला असे टायमिंग असणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. यावरती कॉल केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर शेवटपर्यंत बघा. आता नेमका आपण जो व्हिडिओ बनवत आहोत अंगणवाडी मुख्य सेविका भरती सरळ सेवा आणि अंतर्गत मध्ये नेमका फरक का आहे, तर यामध्ये मी आता या बॉक्स याच्यामध्ये दिलेला आहे अंतर्गत भरती, यामध्ये दोन्ही आलेले आहेत, ग्रामीण आणि शहरी. ओके, शहरी भागाची दोनशे बहात्तर पदाची जाहिरात आलेली आहे, त्याची स्टे आला होता परंतु आता स्टे उठलेला आहे, कोर्टाने निकाल दिलेला आहे, तर लवकरात लवकर लिंक सुरू होणार आहे. आणि ग्रामीण भागाकरिता दोनशे अठ्ठावीस पदे आणि सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदांची परत एकदा पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर जाहिरात आल्यानंतर ज्या महिला अभ्यासाला सुरुवात करणार आहेत त्यांचं सिलेक्शन होत नसतं, तर तुम्हाला अगोदरच तीन ते चार महिने सहा महिने अगोदरपासून अभ्यासाला सुरुवात करणं गरजेचं आहे, योग्य मार्गदर्शन घेणे गरजेचं आहे, अभ्यासक्रम का आहे हे करावं लागणार आहे, त्यावेळेस आपलं कुठेतरी अंतिम निवड यादीमध्ये नाव येणार आहे. तर अंतर्गत करिता पात्रता अगोदर पदवी होती, परंतु आता न्यायालयाच्या निकालानुसार बारावी आणि वयोमर्यादा पहिल्यांदा पंचेचाळीस होती, आता पन्नास वर्ष करण्यात आलेली आहे. म्हणजे ग्रामीण भरती हो का अंतर्गत अंतर्गत ग्रामीण हो का अंतर्गत शहरी भरती हो, दोघांनाही सेम, दोन्ही महिलांना सेमच असणार आहे. परंतु एक महत्वाचा क्रायटेरिया आहे ते दहा वर्ष हे काही कमी नाही, दहा वर्ष प्लस किंवा दहा वर्ष ज्या महिलांनी अंगणवाडी सेविका म्हणून कार्य केलेलं आहे, सेवा बजावलेली आहे अखंडित, ओके, त्यामध्ये गॅप न पडता, तर त्या महिला अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता जे नवीन जाहिरात येणार आहेत दोनशे अठ्ठावीस आणि दोनशे बहात्तरची ऑलरेडी आलेली आहे जाहिरात, त्याची परत फक्त लिंक सुरू होणार आहे, तुम्हाला सगळ्यांना फॉर्म भरता येणार आहे. तर ग्रामीण भागामध्ये जर आली तर ग्रामीण भागामधील ज्या अंगणवाडी सेविका आहेत कार्यरत त्यांना फॉर्म भरता येणार आहे. आणि शहरी भागामधील ज्या महानगरपालिका अंतर्गत काम करतात त्यांना शहरी भागामध्ये दोनशे बहात्तर पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. आणि ज्या जिल्हा परिषद अंतर्गत ओके ज्या ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहेत त्यांना ग्रामीण अंतर्गतची जाहिरात येणार आहे दोनशे अठ्ठावीस. त्या त्या तुमचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणारच आहे दहा वर्षाचं, ते तुम्हाला नसेल तर दिलं जाणार आहे. त्यानंतर बा आलोय आपण आता सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदांची जी अंगणवाडी सुपरवायझरची भरती आहे याला पात्रता एनी ग्रॅज्युएशन, कोणत्याही विद्यापीठामधनं कोणत्याही शाखेतील तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला अंगणवाडी सरळ सेवेचा सुपरवायझर सरळ सेवेचा फॉर्म भरता येणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे वयोमर्यादा. आता पात्रता मी सांगितलेली आहे any graduation, okay, B A, B Com, B S C झालेला असेल, इंजिनिअरिंग कंप्लीट झालेला असेल किंवा तुम्ही वसंत यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधनं पदवी उत्तीर्ण असाल, घरी बसून जरी पेपर सॉल्व्ह केले असतील तरीही तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच वयोमर्यादा किती राहणार आहे? सरळ सेवा भरतीची वयोमर्यादा वेगळी आहे, अठरा ते अडतीस ओपन कॅटेगरी करिता. त्यानंतर कॅटेगरीमध्ये असाल खुल्या प्रवर्गाकरिता अठरा ते अडतीस आहे. आणि काटे कास्टमध्ये N T C, N T D, O B C, S C, S T, V J N T, N T B, N T C, N T D या प्रवर्गात एस सी बी सी असेल, ईडब्ल्यू एस असेल या प्रवर्गातील महिलांकरिता कॅटेगरीमधील महिलांकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. ज्यांचं त्रेचाळीस आहे ते पण फॉर्म भरू शकतात. त्यानंतर अंशकालीन कर्मचारी असाल, अंश माजी सैनिक, खेळाडू यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. ओके, तर आता मी थोडक्यात तुम्हाला सिलेबस काय आहे तर या ठिकाणी सांगणार आहे. अभ्यासक्रम दोन्हींचा पण थोडाफार, इकडे फक्त डिपार्टमेंटल एक्झाम करिता कम्प्युटर नाहीये, सरळ सेवेला कम्प्युटर आहे. ओके, संगणक ज्ञान जास्त आहे. तर यामध्ये जो तुमचा कॉमन सिलेबस आहे मराठी, त्यानंतर इंग्लिश, त्यानंतर जीके जीएस ज्याला आपण सामान्य ज्ञान किंवा जनरल नॉलेज बोलतोय, त्यानंतर आयसीडीएस पोषण अभियान, त्यानंतर आहे संगणक म्हणजे ज्याला कम्प्युटर, हे फक्त सरळ सेवा भरतीकरिता आहे, हे अंतर्गत परीक्षेकरिता नाहीये. ओके, आणि त्यानंतर आहे सहावा विषय जो बौद्धिक चाचणी, मॅथ आणि रिझनिंग. ओके, गणित आणि बुद्धिमत्तेवरती तुम्हाला वीस प्रश्न. आता जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल तर किती प्रश्न आहेत? दहा प्रश्न आहेत. आणि जर तुम्ही अंतर्गतची तयारी करत असाल तर मराठीचे वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता, बाकी इंग्लिश दहा आहे, जीके वीस प्रश्न चाळीस गुण, आयसीडीएस चे प्रश्न आहेत संगणक आणि मॅथ रिझनिंगचे वीस आणि वीस प्रश्न चाळीस गुणांक. यामध्ये काहीही फरक नाहीये, परंतु सरळ सेवेची जी जाहिरात आहे थोडस मीडियम टू हार्ड लेवलचे क्वेश्चन असतात, कारण पदवी दर्जा आहे आणि डिपार्टमेंटची एक्झाम थोडी सोपी असते. ओके, त्यांचा बारावीचा दर्जा आहे, तर बारावीच्या दर्जाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. आता राहिला सगळ्यात महत्वाचा तुमचा जो प्रश्न आहे, जे शेवटपर्यंत ज्या महिला व्हिडिओ पाहणार आहेत त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. नाहीतर मला कमेंट करता सर निगेटिव्ह मार्किंग आहे का? ओके, तर सरळ सेवेची आता जी एकशे दोन पदांची परीक्षा पार पडलेली आहे, तर या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सरळ सेवेकरिता होती. ओके, सरळ सेवेकरिता होती, अंतर्गत करिता अजूनही त्यामध्ये जाहिरातीमध्ये अंतर्गत करिता लिहितोय मी, डिपार्टमेंटल ग्रामीण आणि शहरी भागाकरिता नाही. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, इकडं होती आणि याच्यानंतरची जाहिरात येणार आहे त्याला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे दोन एकशे अठ्ठावीस पदाकरिता. ओके, हे झालंय तुमचा अभ्यासक्रम सांगितला, निगेटिव्ह मार्किंग आहे का, पात्रता आहे का, पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर बघा या ठिकाणी आता परत एकदा मी अंगणवाडी सुपरवायझर असेल, सरळ सेवा भरती असेल किंवा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती, यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागाची जी जाहिरात येणार आहे याकरिता आपण ज्या महिलांचा गॅप पडलेला आहे किंवा ज्यांना असं वाटत आहे याच भरतीमध्ये मला लागायचं आहे, वाट न बघता, कारण तुमची भरती परत परत निघत नाही, जाहिरात परत परत येत नाही, तर काही करून मला या भरतीमध्ये लागायचं आहे, अंगणवाडी सुपरवायझर म्हणून जॉईन व्हायचं आहे, तर त्याकरिता आपण तुमच्याकरिता फक्त स्पेशल मेंटरशिप बॅच, सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत असो, पर्सनल गायडन्सची बॅच आहे. दर आठवड्यामध्ये झूम मीटिंग, सर्व विषयाच्या नोट्स, प्रिंटेड नोट्स घरपोच तुम्हाला आठ दिवसामध्ये मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यासोबतच वेळापत्रक असणार आहे अभ्यासाचं, त्यासोबतच टॉपिक वाईज आपण जे पेपर घेणार आहोत, आठवड्यामध्ये तीन पेपर घेतले जाणार आहेत, ते पेपर अनालिसिस दुसऱ्या दिवशी सेपरेट लेक्चर, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. एकदा बॅच जॉईन केली की तुम्ही जोपर्यंत लागत नाही, तुमचा निकाल लागत नाही किंवा तुमची परीक्षा होणार नाही तोपर्यंत ही बॅच तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सब-, सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. अकॅडमीमध्ये तज्ज्ञ शिक्षक तुमच्या तुमच्या विषयाकरिता जे स्पेशल विषय आहे त्याकरिता अगदी चांगल्या प्रकारे शिकवणार आहेत, बेसिकपासून घेणार आहेत आणि सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर आपल्याला धन्यवाद. असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके.